Beedloksabha निवडणूक आता चौरंगी होण्याचे संकेत आहेत. पंकजा मुंडे यांच्यानंतर निवडणुकीच्या आखाड्यात दुसरा मुंडे उतरलेला आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना या दुसऱ्या आणि अनुभवी मुंडेचा किती फटका बसतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. परळीच्या त्या मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात एक वेळा तर पंकजा मुंडे यांच्या विरोधात दोन वेळा परळीमधून विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. परळीचे आक्रमक आणि सर्वांना परिचित असलेले मुंडे म्हणजे त्रिंबक उर्फ टीपी मुंडे हे आहेत. प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने टीपीमुंडे बीडमधून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. याबाबत त्यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन घोषणा केलेली आहे. टीपीमुंडे यांच्या लोकसभा निवडणुकीतील एंट्रीमुळे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना नेमका फटका कसा बसू शकतो हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. टीपीमुंडे यांनी रेणापूर आणि परळीमधून 3 वेळा विधानसभा निवडणुकामध्ये किती मते घेतली हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. याबरोबरच बीड लोकसभा निवडणुकीमध्ये दोन मोठ्या पक्षांचे दोन उमेदवार असताना जर ओबीसी तिसरा ओबीसी उमेदवार निवडणुकीत उतरला तर काय होते हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दोन बीड लोकसभा निवडणुकांमध्ये अशाच दोन ओबीसी चेहऱ्यांनी धक्कादायक निकाल बीड लोकसभेचे लावलेले आहेत. नेमके ते दोन चेहरे कोण आहेत हे या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात माणुसकी लाईव्ह न्यूज चॅनल. मी अशोक खाडे. नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी माणुसकी लाईव्ह या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. मित्रांनो, चला तर मूळ मुद्द्याकडे आपण या ठिकाणी वळूया. भाजपने पंकजा मुंडे यांची उमेदवारी बीडमधून जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून ज्योती मेटे यांची उमेदवारी येईल असं वाटत असतानाच अचानकपणे नाट्यमय घडामोडी बीडमध्ये घडल्या. अजित पवार गटाच्या किंवा त्यांचे फार जवळचे असलेले बजरंग सोनवणे यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली, त्यांच्या पवारांच्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर ज्योती मेटे की बजरंग सोनवणे अशा चर्चा उमेदवारीबाबत रंगल्या. मात्र शेवटी बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे असा निर्णय पवारांनी घेतला. उमेदवारीचा सस्पेन्स संपल्यानंतर पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांची सरळ सरळ लढत होईल असं वाटत होतं. मात्र अचानकपणे बहुजन वंचित बहुजन आघाडीने मराठा चेहरा पुढे करीत सातत्याने मराठा आंदोलनामध्ये अग्रेसर असलेले अशोक हिंगे यांना प्रकाश आंबेडकरांनी बीडमधून उमेदवारी दिली. त्यामुळे तिरंगी लढत होईल असे चित्र स्पष्ट झाले असतानाच शुक्रवारी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने बीडमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली आणि पत्रकार परिषद घेऊन ओबीसी नेते टीपी मुंडे यांना बीडमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. टीपी मुंडे नेमके कोण आहेत हे आपण या ठिकाणी सर्वप्रथम जाणून घेऊया. त्रिंबक उर्फ टीपी मुंडे हे परळीमधील सर्व परिचित असे नेतृत्व आहे. अगोदर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शेवटी भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात रेणापूर मतदारसंघातून एक वेळा तर पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये परळी मतदारसंघातून दोन वेळा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. ओबीसी नुकताच जे ओबीसी मराठा संघर्ष होता त्या संघर्षामध्ये छगन भुजबळ यांच्या सभांमधून टीपी मुंडे यांनी लक्षवेधी भाषणं केलेली आहेत, ती संपूर्ण राज्यामध्ये गाजली. आक्रमक वक्ते आणि धाडसी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. आता आपण पाहूया टीपी मुंडे यांच्यामुळे परळी मतदारसंघात आणि इतर मतदारसंघात नेमका काय फरक पडू शकतो. 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून रेणापूर मतदारसंघात टीपी मुंडे यांनी निवडणूक लढवली. यावेळी गोपीनाथ मुंडे त्यांचे प्रतिस्पर्धी होते. गोपीनाथ मुंडे यांना 70,187 मते तर टीपी मुंडे यांना 39,254 मते मिळाली. त्यानंतर 2009मध्ये परळी मतदारसंघामध्ये पुनर्रचनेत परळी मतदारसंघ स्थापन झाला. यावेळी भाजपकडून पंकजा मुंडे होत्या, कारण त्यावेळी गोपीनाथ मुंडे हे Beedloksabha लढवत होते. या पंकजा मुंडे उभा होत्या, तर काँग्रेसकडून टीपी मुंडे हे मैदानात होते. पंकजा मुंडे यांना 96,922 मते तर टीपी मुंडे यांना 60,160 मते मिळाली. यावेळी पंकजा मुंडे यांच्यापेक्षा 36,062 मते टीपी मुंडे यांना कमी पडली. त्यानंतर 2014च्या निवडणुकीमध्ये परळीमधूनच पंकजा मुंडे यांना 96,904 मते, राष्ट्रवादी काँग्रेसचे Dhananjaymunde यांना जवळपास 70,000च्या आसपास मतं मिळाली आणि टीपी मुंडे यांना 14,946 मते मिळाली. एकंदरीत परळी मतदारसंघाचा अभ्यास केला तर Dhananjaymunde आणि पंकजा मुंडे हे दोघेही 2009च्या परळी विधानसभा निवडणुकीमध्ये एकत्र असताना सुद्धा 60,000च्या पुढे मते टीपी मुंडे यांनी घेतली होती. त्यामुळे परळी मतदारसंघात दोन्ही मुंडे बहीण भाऊ एकत्र असले तरी टीपी मुंडे चांगली मते घेतील असे म्हटले जात आहे. तसे जर झाले तर परळी या स्वतःच्या मतदारसंघामध्येच पंकजा मुंडे यांची मोठी कोंडी होऊ शकते.
याबरोबर परळी मतदारसंघ वगळता इतर सर्व मतदारसंघामध्ये टिपीमुंडे यांना ओबीसी चेहरा म्हणून आणि ओबीसी मराठा संघर्षामध्ये वेळी टीपी मुंडे यांचा सक्रिय सहभाग राहिल्याने त्यांना प्रत्येक मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघामध्ये, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली मते मिळतील असं दिसतं. टीपी मुंडे यांना जेवढी मते मिळतील तेवढा फटका पंकजा मुंडे यांना बसणार आहे. टीपी मुंडे यांच्यानंतर असे दोन ओबीसी चेहरे आहेत की ज्यांच्यामुळे बीड लोकसभा निवडणुकांचा निकाल वेगळा लागला. नेमके ते दोन चेहरे कोण आहेत हे आपण या ठिकाणी आता पाहूया. 1984च्या निवडणुकांमध्ये Beedloksabha निवडणुकीमध्ये काँग्रेस आयकडून केशर काकू क्षीरसागर तर भाजपकडून आदिनाथ नवले निवडणुकीच्या आखाड्यामध्ये होते. केशर काकूंना 2,22,421 मते मिळाली. यावेळी एक ओबीसी चेहरा असा होता की तो जर निवडणुकीत अपक्ष लढला नसता तर केशर काकू क्षीरसागर यांचा पराभव सुद्धा झाला असता. तर ते कोण आहे ते पाहूया. श्रीधर गीते हे अपक्ष निवडणूक त्यावेळी लढले होते. नवले भाजपकडून उभे असल्याने बहुतेक ओबीसी मते नवले यांनाच मिळणार होती. मात्र श्रीधर गीते यांनी जवळजवळ 1,11,059 मते घेतल्याने केशर काकू यांचा या ठिकाणी मोठ्या फरकाने विजय झाला. 1999च्या निवडणुकीमध्ये सुद्धा असाच प्रकार घडला. भाजपकडून रजनीताई पाटील यांना 2,79,995 मते मिळाली तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवार केशर काकू क्षीरसागर यांना 2,22,535 मते मिळाली. या निवडणुकीत ओबीसी नेत्या सुशीला मोराळे या शेकापच्या उमेदवारी शेकापकडून त्यांना उमेदवारी दिली गेली होती. त्यांना 73,900 मते मिळाली. या निवडणुकीमध्ये मोराळे यांचा फटका केशर काकू यांना बसला आणि त्यांचा या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने पराभव झाला. या ठिकाणी जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की दोन प्रबळ पक्षाचे सक्षम उमेदवार निवडणूक रिंगणात असताना जर तिसरा चेहरा ओबीसी असेल किंवा ओबीसी आला उमेदवार म्हणून तर निश्चितच त्या त्या चेहऱ्याला 50,000पेक्षा जास्त मते मिळतात हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे. या निवडणुकामध्ये दिसून आलेलं आहे. Loksabha निवडणुकीत टीपी मुंडे यांच्या माध्यमातून यावेळी दोन सक्षम उमेदवारानंतर तिसरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. सध्याचे चित्र पाहिले तर दोन ओबीसी उमेदवार आणि दोन मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. बजरंग सोनवणे यांच्यासाठी अशोक हिंगे तर पंकजा मुंडे यांच्यासाठी टीपी मुंडे डोकेदुखी ठरतील असे एकंदरीत चित्र आहे. नेमकं पुढं काय होणार आहे हे यावर सुद्धा आपलं बारीक लक्ष असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.